अगं स्वप्न पडलं ग मला काल, अगं अंबाबाई लय झालं जीवात. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवात.
ए स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचा. ए स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचा.
हा. स्वप्न पडलं असं तसं गुरुला माझ्या सांगू
गुरुला माझ्या सांगू कसं, गुरुला माझ्या सांगू कसं,
आहा. स्वप्न पडलं असं तसं गुरुला माझ्या सांगू कसं.
गुरुला माझ्या सांगू कसं, गुरुला माझ्या सांगू कसं.
हा. माझ्या हलगी धरला बया ताल, अगं अंबाबाई लय झालं जीवा.
ए स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचा.
आईचा जोगवा
जोगबा मागील, आईचा जोगबा जोगबा मागील, आईचा जोगबा जोगबा मागील, आईचा जोगबा जोगबा मागील, आईचा जोगबा जोगबा मागील.
चहा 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 चहा.
दिला जाईल देवा.
चहा नसला तर वडापाव बी चालेल.
हा वडापाव बी दिला जाईल देवा. देवा, ह्या गावात तुमचं दुसरं वार आहे.
हा होय होय, गेल्या वर्षी एकदा आलतो.
बर बर बर. देवा, माझा इथे एक मित्र आहे हो.
लोका एवढं लांब तुझा मित्र आहे?
हो आहे.
बर बर.
देवा, तो दारू लय पितो.
दारू लय पितो?
हा.
पिऊ दे की मग.
देवा, त्याची दारू सोडायची.
सोडायचे वय.
हा.
बर, तुझ्या मित्राची दारू सुटल.
कधी आहे?
अरे तुझ्या मित्राची दारू सुटल जेव्हा त्याचा लिव्हर फुटल तेव्हाच तिची दारू सुटल.
कधी देवा? बर बर. देवा, आणखीन एक सोपं कोड विचार.
हा जरा सोपं सोपं विचार.
बर बर.
लय तुझी बी जाऊन आणि माझी बी लय जाऊन.
हो.
अरे ह्या पट्ट्यात लोक हुशार आहेत रे, जरा रान बघून पेरत जा.
हो देवा. ओके देवा,
हा
माझ्याकडे एक काळी कोंबडी आहे. कोड ऐका, कोड तरी ऐका,
लगा वारकरी बसले ती इथं मंदिर आहे आणि खुशाल कोंबडी म्हणते.
ऐका तर.
अरे दिवाळी सुरू होईल आणि कोंबडी म्हणतो क्वाक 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 क्वाक.
देवा, माझ्याकडे काळी कोंबडी आहे.
हा हा बर असू दे. हा
ती काळी असं पांढरा अंडा कसं काय देते?
देवाची चेष्टा करतो काय?
चेष्टा नाही देवा, मस्करी करतो.
मस्करी करायला देव काय तुला इसाच्या पोल्ट्री मध्ये कामाला वाटला का? होय रे, सांगावंच लागतंय का?
नाही, सांगा की. हो सांगा.
3.5 मीटर कापड घे, 4 घड्या घाल, 86 लिंबू घे, 87 पोळी कर, 88 रंगवत गुलाल घे, सुतळी घे, बांबू घे, लाय टाक, चिलट टाक, त्याचं गटुडं बांध.
बर. बांधलं.
आणि कोंबडीच्या
कुठं?
गळ्यात बांध.
बर बर देवा, एवढे सारे वजन कोंबडी राहील का?
आहा. जर कोंबडी वजन मिली तर मग अंडे घालायचा कुठं प्रश्न राहतोय.
हा.
अरे एक वर्षानंतर या बोथी नगरीमध्ये माझी दुसरी फेरी आली. मोठी मोठी ढेंड बाजूनी गोळा झाली, पण नवीन कपडा सफेद कपडा खिसाखाली आली. लोक 100च्या नोटा बाजूला दाबून चिल्लर टाकू लागले.
खरं देवा.
आई राजा बघून घे, आईचा जोगवा.
आईचा जोगबा जोगबा मागून, आईचा जोगबा जोगबा मागून, आईचा जोगबा जोगबा मागून, आईचा जोगबा जोगबा मागून, आईचा जोगबा.
असं आल्या जमते का? आई राजा, आई पाचाचं 50 होदे, भक्तांचं कल्याण होदे, सगळ्यांना मरेपर्यंत जगू दे.
उधे.